महाराष्ट्रात महायुतीसाठी सकारात्मक वातावरण आहे. मला खात्री आहे महाराष्ट्रात महायुतीचे सरकार येणार. कोकण, कोल्हापूर असा मी प्रवास करतोय. परत एकदा महायुतीचे डबल इंजिन सरकार आणण्यासाठी लोक महायुतीला मतदान करतील. गेल्या 2.5 वर्षात महायुतीने केलेले काम लोकांसमोर आहेत. पुण्यात विकास कामे महायुतीच्याच काळात झाली आहेत. पुणे कंटोन्मेंटमधील आमदार सुनील कांबळे यांनी विकास कामांच्या माध्यमातून मतदारसंघांचा कायापालट केलाय. अनेक वर्षे रखडलेले लहुजी वस्ताद साळवे स्मारकाचा प्रश्न त्यांनी मार्गी लावलाय. यामुळे हे स्मारक पूर्ण करण्यासाठी त्यांना पुन्हा एकदा निवडून द्या असे आवाहन गोव्याचे मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंत यांनी मतदारांना केले.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीसाठी एकदम चांगलं वातावरण आहे आणि 100% मला खात्री आहे महायुतीचं सरकार येतं. मी वेगवेगळ्या म्हणजे कोकणात असेल, कोल्हापूर, सांगली जिल्हा, पुण्यामध्ये अशा वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करतोय. एक लोकांमध्ये जो उत्साह आहे, परत एकदा डबल इंजिनचं सरकार आणण्यासाठी, परत एकदा महायुतीचं सरकार आणण्यासाठी लोक महायुतीला मतदान करतील.
आज आपण कॅन्टोन्मेंटमध्ये आलोय सर. या ठिकाणी तुमची सभा पण होणार, मिटिंग होणार आहे. काय सांगाल सुनील कांबळे यांच्याबद्दल?
मी परत म्हणजे आज मी प्रोफेशनल लोक, डॉक्टर्स, इंजिनियर्स यासाठी खास करून भेटतोय आणि आमच्या महायुतीच्या सगळ्या कॅन्डिडेट्सबद्दल म्हणजे मी त्यांना रिक्वेस्ट करतोय. महायुतीचं काम त्यांना माहिती आहे, पण the difference between the Bharatiya Janata Party आणि काँग्रेस, म्हणजे काँग्रेस आणि NDA यामधला डिफरन्स, त्याने केलेलं 60 वर्षाचं काम, आम्ही केलेलं 10 वर्षाचं काम.